कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड उपजिल्हा रुग्णालयात महिनाभरापूर्वी पूर्णवेळ स्त्रीरोग तज्ज्ञाची नियुक्ती झाल्याने रुग्णालयाच्या कारभाराला गती मिळाली असून रुग्णालयात नैसर्गिक प्रसूतीबरोबरच सुमारे सात ते आठ प्रसूती शस्त्रक्रिया देखील यशस्वीपणे पार पडल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब कुटुंबियातील गर्भवती महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. या ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भास्कर जगताप यांच्या बदलीनंतर पूर्णवेळ प्रसूतीतज्ज्ञ उपलब्ध नसल्याने अनेक गर्भवती महिलांना खासगी रुग्णालयांमध्ये प्रसूतीसाठी जाणे भाग पडत होते. गोरगरिबांना तेथील खर्च परवडत नसल्याने सातत्याने स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ज्ञ नेमण्याची मागणी केली जात होती. जून महिन्यापासून रुग्णालयामध्ये डॉक्टर भानुदास गिरी यांची स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ज्ञ म्हणून पूर्णवेळ नेमणूक करण्यात आली असून ते रुग्णालयाच्या आवारातील शासकीय निवासस्थानामध्येच राहत असल्याने रात्री बेरात्री महिलांना त्यांची सेवा मिळत असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांनी दिली आहे.
आपल्या ग्रामीण रुग्णालय महाड येथे आता नवीन नवीन एक स्त्रीरोगतज्ञ उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे आता आपल्याकडं दोन स्त्रीरोगतज्ञ असल्यामुळे आठवड्यातले सातही दिवस चोवीस तास एक स्त्रीरोगतज्ञ असणार आहे. आणि जे मध्यंतरी आपल्याला सिझेरियनचं प्रमाण असेल, नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण असेल, जे कमी झालं होतं ते आता वाढलं आहे. तरी सर्व जनतेला मी आवाहन करतो की ज्या गरोदर माता असतील, डिलिव्हरीचे पेशंट असतील, त्यांनी जास्तीत जास्त आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊन त्याचा लाभ घ्यावा.